भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार हिंगोली जिल्ह्यातील 92 वसमत, 93 कळमनुरी आणि 94 हिंगोली विधानसभा मतदारसंघात सकाळी 8 पासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणीसाठी प्रत्येक फेरीसाठी प्रति मतदारसंघात 14 टेबल लावण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे टपाली मतपत्रिकांसाठी वेगळे टेबल लावण्यात आलेले असून प्रत्येक टेबलवर मतमोजणीसाठी एक पर्यवेक्षक, एक सहाय्यक पर्यवेक्षक आणि एक सूक्ष्म निरीक्षक यांची नेमणूक करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी केंद्र कोणते आहेत ते पाहूयात. 92 वसमत विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, परभणी रोड, वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथे होणार आहे. 93 कळमनुरी विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उपविभागीय अधिकारी कार्यालय, कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथे होणार आहे. तर 94 हिंगोली विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय, MIDC, Limbala Makta, तालुका जिल्हा हिंगोली इथे होणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील 92 वसमत, 93 कळमनुरी आणि 94 हिंगोली विधानसभा मतदारसंघासाठी बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी 1023 मतदान केंद्रांवर मतदान पार पडलंय. जिल्ह्यात एकूण मतदारांची संख्या 9,84,764 मतदारांपैकी 7,11,429 मतदारांनी या निवडणुकीत मतदान केलंय. त्यामध्ये 3,75,339 पुरुष, 3,36,085 महिला आणि 5 तृतीयपंथीय मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी निरीक्षकांची नियुक्ती कुणाकुणाची आहे ते पण पाहूयात. भारत निवडणूक आयोगानं विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. 92 वसमत विधानसभा मतदारसंघासाठी हिमांशू कुमार गुप्ता, 93 कळमनुरी विधानसभा मतदारसंघासाठी श्रीमती TL Sangeeta आणि 94 हिंगोली विधानसभा मतदारसंघासाठी श्रीमती वंदना राव यांची मतमोजणी निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री गोयल यांनी दिली आहे.